जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की भ्रमात कोणीही राहू नका. समर्थ म्हणतात की प्रत्येक ग्रंथामध्ये हे सांगितले आहे की प्रत्येक प्राणी मंत्रावर प्रेम करा, प्रत्येक मनुष्याबरोबर प्रेमाने बोला. असे केल्याने जर आपलं दुःख आबाळा एवढं जरी असलं तर ते कमी होतं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की कोणत्याही देहाचा मत्सर करू नका, कारण प्रत्येक देहामध्ये ईश्वर हा वास करत असतो. तो चराचरामध्ये, सृष्टीमध्ये, जीव जंतूमध्ये, प्राण्यामध्ये भरून व्यापून उरलेला आहे. आपण एखाद्या देहाचा मत्सर करतो म्हणजे परब्रह्माचा मत्सर केल्यासारखं होतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणूनच समर्थ म्हणतात की भ्रमात कोणीही राहू नका, अज्ञानातूनच आपल्याला भ्रम जन्माला येतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की माणसा माणसातला भेदभाव हा देखील भ्रमच आहे. समर्थ म्हणतात की माणसा माणसातला भेदभाव हा देखील भ्रमच आहे आणि तो अमंगल आहे. तो भ्रम अमंगल आहे, अपवित्र आहे, अंधश्रद्धा आणि अज्ञानातूनच तो वाढतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की विहिरीचे नदीचे झरे जरी वेगळे असले तरी त्यातील पाणी एकच आहे. म्हणून समर्थ म्हणतात विहिरीचे नदीचे झरे जरी वेगवेगळे असले तरी त्यातील पाणी मात्र एकच आहे. गाईचा रंग अनेक जरी असला तर दुधाचा रंग मात्र एकच आहे. गाईचा रंग अनेक जरी असला तर दुधाचा रंग मात्र एकच आहे. गाडगे, पंत्या, मडक्याचा आकार जरी वेगवेगळा असला तर त्याची माती एकच आहे. गाडगे, मडक्या, पंत्या यांचा आकार जरी वेगवेगळा असला तर त्याची माती एकच आहे. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की माणूस रूपाने, स्वभावाने आणि रंगाने जरी वेगवेगळा असला तर तो माणूस एकच आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की भ्रमात कोणीही राहू नका असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की माणसाचे पावित्र्य वर्ण श्रेष्ठत्वापेक्षा सद्गुणावर अवलंबून असते. माणसाचे पावित्र्य वर्ण श्रेष्ठत्वापेक्षा सद्गुणावर अवलंबून असते. आणि म्हणून समर्थ म्हणतात की सद्गुणी माणूस हा संस्कृतीचा सन्मान करतो. म्हणून समर्थ म्हणतात की सद्गुणी माणूस हा संस्कृतीचा सन्मान करतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की निसर्ग कधीही कोणाचाही भेदभाव करत नाही, तो सगळ्यांना समान वागणूक देतो. मग ते गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, तरुण असू द्या, वृद्ध असू द्या, स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, तो कधीही कधीही कोणावर भेदभाव करत नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की परब्रह्म ईश्वर हा सुद्धा सर्व जीवांचा तो रक्षण करतो, पालन करतो. तोही कोणाचाही भेदभाव करत नाही. तोही गरीब, श्रीमंत, तरुण, वृद्ध, स्त्री, पुरुष असे काहीही भेदभाव करत नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ आपल्याला एक छोटासा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये असं सुखी परिवार राहत होतं आणि त्यांना एक दिवस सुट्टी मिळाली म्हणून त्यांनी देवाच्या दर्शनासाठी निघाली आणि एका त्यांच्या गावाच्या जवळपास असणाऱ्या त्यांनी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यायचं ठरवलं. सुट्टी सगळ्यांना होती म्हणून त्यांनी चार चाकी गाडी काढली आणि सगळेजण मिळून महादेवाच्या दर्शनासाठी निघाले. त्यावेळेस श्रावण महिना होता असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, मग त्यावेळेस त्या महादेवाच्या मंदिरात खूप गर्दी होती.
खूप भाविक जमले होते. आणि मग सगळेजण त्या गाडीतून उतरले. गाडीमध्ये 5 जण होते, नवरा बायको, त्यांची एक छोटीशी मुलगी आणि त्यांचे आई वडील, असे 5 जण होते. आणि महादेवाच्या दर्शनासाठी ते निघाले. एवढी गर्दी त्या महादेवाच्या मंदिरामध्ये होती आणि त्यामुळे खूप भाविक आले होते. बघा मग सगळेजण रांगेत उभारले आणि चालू लागले. आणि मग मात्र ती छोटीशी एक जवळजवळ 8-9 वर्षाची मुलगी ती मागेच राहिली होती. तिचं लक्ष एका लहान मुलाकडे होतं. तो लहान मुलगा खूप रडत होता आणि पूर्णपणे केस वाकडे तिकडे होते, अंगावर कपडे मळलेले होते आणि तो रडत होता. आणि तो सगळ्यांना विनवणी करत होता, अहो भाऊ, अहो ताई, अहो मामी, अहो मामा, मला तुम्ही काहीतरी जेवायला द्या, काहीतरी खायला द्या, मी 8 दिवस झालं उपाशी आहे. त्यावेळेस बघा म्हणले त्या मुलीला त्या मुलाची खूप दया आली आणि त्या मुलीने कोणताही विचार न करता महादेवाच्या मंदिरात न जाता त्या मुलीने जवळच असणाऱ्या हॉटेलमध्ये ती गेली आणि तिने सर्व काही खरेदी केलं, पोळी भाजी आणि एखादा गोड पदार्थ, आणि ते सर्व काही आणलं आणि त्या मुलाच्या जवळ तिने ते पॅकिंग ठेवलं आणि त्याला म्हणाली की तू हे जेवण कर आणि तू पोट भरून जेवून शांत हो. आणि एक पाण्याची बाटलीही तिने त्याला खरेदी करून दिली. आणि बघा म्हटले समर्थ, त्यावेळेस तो मुलगाही तृप्त झाला, त्याचंही जेवण उत्तमाचं झालं, पोट भरलं आणि तोही आनंदित झाला. आणि मग मात्र हे चौघजण दर्शनासाठी गेले. यांनाही कळना की आपली मुलगी मागे का राहिली. आणि मग ह्या चौघांनीही दर्शन घेतलं, ती मुलगी मागून पुढे चालली. आणि मग मात्र ते चौघजण दर्शन घेऊन बाहेर आले. त्यावेळेस त्या मुलीला म्हणू लागले की अगं तू दर्शनाला का आली नाही? त्यावेळेस ती मुलगी म्हणली की माझा महादेव मला इथेच भेटला आहे, माझ्या महादेवाचं दर्शन मला इथेच झालेलं आहे. बघा म्हणले समर्थ, म्हणजे सद्गुणी माणसाला कळत आहे की परब्रह्म परमेश्वर कोठे आहे. मंदिरात जाऊ नये असा भाग नाही, पण मंदिरातून जाताना सुद्धा विवेकातून आपण गेलं पाहिजे. परब्रह्म ईश्वर चराचरामध्ये, सृष्टीमध्ये, प्राणी मंत्रावर आणि झाडांमध्ये, वनस्पतीमध्ये तो व्यापून उरलेला आहे. त्या चौघांना मोठे असून त्यांना कळालं नाही, पण त्या छोट्या मुलीला कळालं की महादेव कशात आहे, परब्रह्म कशात आहे. आणि तिने त्या मुलाला पोट भरून अन्न दिलं, जेवण दिलं आणि त्या मुलानेही त्या मुलीला आशीर्वाद दिला आणि त्या मुलाचाही आत्मतृप्त झाला. म्हणून समर्थ म्हणतात की परब्रह्म परमेश्वर कशामध्ये आहे हे आपल्याला जाणता आलं पाहिजे आणि सद्गुणी माणूस तो जाणतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की कोणीही भ्रमात राहू नका, कोणत्याही देहाचा मत्सर करू नका. सृष्टीमध्ये, चरामध्ये, वनस्पतीमध्ये तो वापून उरलेला आहे. आपण एका देहाचा मत्सर करतो तर परमेश्वराचा मत्सर केल्यासारखं होतो असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की भ्रमात कोणीही राहू नका असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.